परंतु निष्ठावंत गायनाचार्य म्हणा किंवा टाळकरी म्हणा, आज तयार होणं अवघड आहे. भक्ती शक्ती गुलकूल आळंदीहून आलेले हे विद्यार्थी आहे. कीर्तन म्हटल्यानंतर हा कीर्तनकाराचा एकट्याचा खेळ नाही. मृदुंगावर ज्या वेळेला भगवान शिवांचा नाद निघतो त्यावेळेला या अंगामध्ये संचारुणी राही, संचार आल्याशिवाय राहत नाही. पण हे आपल्या महाराष्ट्राचे भवितव्य आहे. ह्याच्यातीलच उद्याचे ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार आहेत, गायनाचार्य आहेत. परंतु कीर्तन करत असताना वारकरी संप्रदायाच्या नियमामध्ये जर ते कीर्तन नसेल तर ते देवालाही आवडत नाही आणि जीवालाही आवडत नाही. या ठिकाणी ही जी कीर्तनरूपी सेवा घडत आहे, वारकरी संप्रदायामध्ये एकादशी व्रत आणि सोमवार व्रत या दोन व्रतांना अनन्य साधन म्हणतात. नाथ महाराज तर सांगतात की जो सोमवार व्रत करत असेल आणि एकादशी करत असेल त्याच्या मी पाया पडेल. सोमवार व्रत एकादशी करी त्याचे चरणशिरी. सोमवार असेल, एकादशी असेल आणि वारकरी संप्रदायामध्ये भागवत धर्मामध्ये पाच पर्व आहे. पर्व विशेष भागवत धर्मी, नृसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती कृष्णाष्टमी आणि उत्तम उत्तम महाशिवरात्र. म्हणजे परिपूर्ण जर संप्रदाय कुठला असेल तर तो वारकरी संप्रदाय. कारण वारकरी संप्रदाय हा सर्वांना घेऊन जाणार आहे. आणि आज आपल्या मुंबईसारख्या या नगरामध्ये, आता मुंबई म्हटल्यानंतर पूर्ण जगाचं लक्ष या मुंबईवर आहे. आणि या मुंबईमध्ये आदरणीय अरुणजी गवळी साहेब असतील, ज्यांना आपण प्रेमाने डॅडी म्हणतो, त्यांच्या धर्मपत्नी असतील सौभाग्यवती आशाताई, आमचे आदरणीय सुरेशदाबा गिदे बाबांनी या ठिकाणी फोन केला आणि त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी हे दुसऱ्यांदा येण्याचा योग आला. आणि ज्या वेळेला असे वारकरी ज्या वेळेला आम्ही पाहतोय नाही का, हे सर्व निष्ठावंत तरी वारकरी आहेत. बाबांचं नाव आलं म्हणजे सर्वांचं नाव आलं. लक्ष नाही का? पूज्यता डोळा न देखावी सो कीर्तिकानी. वारकऱ्यांना आमचं नाव घ्या अथवा नका घेऊ, परंतु आमचं कर्तव्य आहे की गिदेबाबांचं नाव घेणं गरजेचं आहे. निष्ठावंत वारकरी आहे. कारण आता सप्ताह म्हणजे सामान्य गोष्ट राहिली नाही. सप्ताह म्हटल्यानंतर त्याच्यासाठी असे टाळकरी हवे असतात, गायनाचार्य, वादनाचार्य आणि सर्वात मोठं तुम्ही महेशाची मूर्ती. श्रोते जर समोर नसतील तर कीर्तन आणि त्या कीर्तनाचा लाभ आयोजकांना मिळणं गरजेचं आहे. महाशिवरात्र, भगवान शिव आणि श्री विठ्ठल भगवान विष्णू यांचं किती ऐक्य आहे. हरिहरा भेद नाही नका करू वाद. वारकरी संप्रदायामध्ये वैष्णवांमध्ये हरी.